पाच हजार रुपये इनामाला पैलवान फिरतोय. जोड पाहिजे. इनाम रुपये पाच हजार. बघा कोण कुस्ती करतय का. अटॅक आक्रमण पाहिजे. समोरचा काय करणार यापेक्षा मी काय करणार हे कुस्तीत महत्वाचं आहे. बस हो.
डोंबाई वस्ताद ही यात्रा कमिटीची विनंती, पॉइंट वर घ्या अशी यात्रा कमिटीची विनंती तुम्हाला.
जिजाबा डोळे यांच्याकडून एक हजार सहा हजार सहा हजार रुपये इनाम. अक्षय ठोंबरे सातारा पंच म्हणून आखाड्यात या.
अहो पण अहो यात्रा कमिटीचा हे निर्णय बघा बघ.
सहा हजाराला कुस्ती ठरली. चला तयारी करून या.
अर्धी करता यायची नाही की अर्धी आता अर्धी शूटिंग झाली आहे माझ्यावर.
कमिटी आणि ग्रामस्थ जो निर्णय घेतील तोच निर्णय अंतिम असेल. बाहेरून कोणी बोलू नका. तिथं बाबू बाबू डोंबाळे पैलवान पंच आहे. त्या बाबू डोंबाळे पैलवानचा तीन वेळा महाराष्ट्राला सुवर्ण पदक आहे.
आवाज येत नाही ह्याचा, आवाज जास्त येईल. माईक आहे माझ्याकडे पण आवाज येतोय. घेऊ आपण घेऊ.
बस खाली.
चार कॅमेरे आहेत चार ठिकाणी.
आणि कुस्ती लागते पैलवान गणेश खडके विरुद्ध सूरज राऊत सचिन काळे. कुस्तीला सुरुवात. कुस्ती पॉइंट वरती चालू होते. बाबू नेम दोघांना अगोदर सांगा. सचिन बनकर वस्ताद पंच म्हणून आपण आखाड्यात यावं विनंती.
रेकॉर्डिंग होतो.
नागेश गायकवाड तयारीला लागा. नागेश गायकवाड विरुद्ध साहिल कंटे. चला लवकर. दोन्ही पैलवानला पहिला पुकार.
बोललेला आवाज रेकॉर्ड.
अंकुश वाघ पंच म्हणून आखाड्यात आलेले.
नाव भारी ठेवलं. घेतलेलं आहे.
शबास कुमार मानेनी कब्जा घेतलेला आहे तोलतोडेचा.
शूटिंग केलेलं आहे आपण.
पलीकडे सचिन काळे आक्रमक झालेला आहे.
आणि तुम्ही बोलला ना, हे पण रेकॉर्डिंग झाले.
माती टाका. हो हो शबास हो. अरे बापरे, पंचाचा निर्णय अखेरचा. हो, दोनों बच गयो. पंच असावा लागतो अशा टायमिंगला. खरोखर आज जय हनुमान यात्रा उत्सव कमिटी मदनवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने प्रत्येक वर्षाने सालाबाद प्रमाणे आयोजित केलेलं मैदान, एखादं मैदान पार पाडत असताना खऱ्या अर्थानं अनेकांचं सहकार्य असतं. कुणी तनाने, कुणी धनाने, कुणी मनाने, कुणी कायेने, कुणी वाचेने सढळ हाताने मदत केलेली असते. हे मैदान पार पाडण्यासाठी गोपाळ वाबळे वस्ताद, मनोहर बंडगर, राजाभाऊ देवकाते, नवनाथ नरोटे, निलेश देवकाते, कुंडलिक बंडगर, संजय बंडगर, नवनाथ बंडगर, खऱ्या अर्थानं रंगनाथ तात्यांच्या मार्गदर्शनाखाली ही सगळी तरुण पोरं तात्या एकत्र आले म्हणून आज एवढं मोठं मैदान आज या ठिकाणी मदनवाडीत साकार झालं. टाळ्या तरी करा. एक महिन्याचं कष्ट आहे या तरुण पोरांचं, तात्यांसारखं व्यक्तिमत्व माग आहे म्हणून आज हे शक्य झालेलं आहे. बोला, कुस्ती लागते. निखिल बोराटे, अक्षय बोडरे, शिवराय डुमाळे.